नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे tandalache papad. त्यासाठी मी एक पातेले तांदूळ घेतले आहे, ते आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. एक ते दोन पाण्याने आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यातील मी पाणी काढून घेतले आणि त्यामध्ये दुसरे पाणी टाकत आहे. हे आपल्याला रात्रभर किंवा चार ते पाच तास भिजत ठेवायचे आहे. मी ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले. तर आपले तांदूळ हे छान असे मुरले आहेत. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तांदूळ टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे. ते आपण छान असे बारीक काढून घेऊ. ज्याप्रमाणे आपण इडलीसाठी बेटर काढतो तसेच आपल्याला हे मिश्रण काढायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक असं काढायचं आहे. हे फिरवण्यासाठी साधारणतः एक पातेले मला पाणी लागले आहे आणि आणखी मी त्यामध्ये सहा पातेले पाणी टाकून घेत आहे. तुम्ही ज्या भांड्याने तांदूळ घेतले आहेत त्याच भांड्याने तुम्हाला सात भांडे हे पाणी लागेल. तांदूळाच्या प्रकारावर सुद्धा पाणी अवलंबून आहे. तांदूळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार पाणी कमी जास्त लागू शकते. तर मी यामध्ये सात पातेले पाणी घातले आहे. आता आपण हे पातेले गॅसवर मध्यम आचेवर ठेवू. चमच्याने आपल्याला हे सारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाहीत. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. एक चम्मच मी मीठ घातले आहे. या मिश्रणामध्ये आपण पाव चम्मच पापडखार टाकून घेऊ. तसेच दोन ते तीन चम्मच आपल्याला तीळसुद्धा यामध्ये घालायचे आहेत. चमच्याने आपण ते सारखे हलवत राहू. यामध्ये आता आपण तीळ घालून घेऊ.
पुन्हा आपल्याला आपल्याला ते चमच्याने हलवत ठेवायचे आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपले मिश्रण हे छान शिजत आहे आणि हळूहळू ते घट्टसुद्धा होत आहे. आपल्या मिश्रणाचा रंगसुद्धा बदलत आहे. आता आपण पाहू ते शिजले किंवा नाही. तर एका चमच्यावर मी सारण घेत आहे आणि त्यावर रेष ओढ यावर रेष ओढली असता ते एकमेकामध्ये मिसळणार नाही, म्हणजे आपले सारण झाले असे समजावे. आणि दुसरी एक ट्रिक आहे, चमच्यातील सारण पाण्यामध्ये टाकून पाहणे. जर पाण्यामध्ये टाकल्यावर ते पाण्यात विरघळले तर आपले मिश्रण हे शिजले नाही आणि जर पाण्यामध्ये तसेच राहिले तर आपले मिश्रण हे शिजले. आणि थंड पाण्याचा हात घेऊन आपण जर मिश्रणाला लावला तर ते आपल्या हाताला ते मिश्रण अजिबात चिकटणार नाही. आता आपलं जे मिश्रण आहे ते छान असं शिजलं आहे. एका भांड्यामध्ये काढून थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ते कॉटनच्या कपड्यावर त्याच्या छोटे छोटे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर मी कॉटनच्या कपड्यावर हे पापड टाकून घेत आहे. आपल्याला ते जास्त पातळ करायचे नाही, तर हलक्या हाताने फिरून आपल्याला हे पापड करून घ्यायचे आहेत. मी प्लास्टिकचा कागद न वापरता कॉटनचा कापड घेतला आहे, कारण प्लास्टिक हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते, म्हणून मी कॉटनच्या कपड्यावरच घालून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे पापड घालून घ्यायचे आहेत. आपल्याला हे उन्हामध्ये पाच ते सहा तास वाळवून घ्यायचे आहेत. आपले पापड हे छान असे वाळले आहेत. कॉटनच्या कपड्यावर घातल्यामुळे ते कापडाला चिकटले आहे, म्हणून हा कापड मी उलटा करून त्यावर पाणी वरून पापड पाणी शिपडून घेत आहे. पाच मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्यावर पाणी टाकल्यानंतर पाच ते दहा मिनिट आपण ते तसंच ठेवू. पाच ते दहा मिनिटानंतर हे पापड हळूच निघतील. थोडासा कापड आपल्याला दोन्ही हाताने ओढून घ्यायचा आहे आणि आपले हे पापड सहज निघतील. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आपले हे पापड निघतील. अशा पद्धतीने आपण ते एका परातीमध्ये पापड काढून घेऊ.
उलटे करून आपल्याला ते पापड ठेवायचे आहे. जिकडून ओले असतील तिकडून आपण ते ठेवून घेऊ. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ते वाळून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा मी उन्हामध्ये ठेवले. आपले पापड हे छान असे वाळून तयार आहे. हे पहा, छान असे पापड आपले हे पातळ झाले आहेत. मी तुम्हाला ते तेलामध्ये तळून दाखवत आहे. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये हे पापड तळून घेत आहे. छान असे आपले हे पापड तयार झाले आहेत. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना हे पापड नक्कीच आवडतील. अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.